नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण कल्याण डोंबिवली महानगरपालिका दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू झालेले आहेत. तर आजच्या या सेशनमध्ये आपण नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो काही काल झालेला पेपर आहे मित्रांनो, त्या पेपरमध्ये कोणते प्रश्न विचारले होते आणि पेपर पॅटर्न कसा होता हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अचूक उत्तरे आणि स्पष्टीकरणासह या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, बघूया प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले होते. आता यानंतर ज्याही विद्यार्थी मित्रांचा पेपर असेल त्यांच्यासाठी आजचा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. प्रश्न कशा पद्धतीने विचारले गेलेले आहे पहा. पहिला प्रश्न समानार्थी मराठी व्याकरणावरचा प्रश्न विचारला होता. समानार्थी शब्द ओळखायचा होता. भुजंग या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा होता. मित्रांनो, काय असेल मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, भुजंग या शब्दाचा समानार्थी शब्द असणार आहे साप. ओके, पर्याय बी आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, भुजंग हा शब्द साप किंवा नाग या अर्थाने वापरला जातो. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आपल्याला स्पष्टीकरणासह उत्तरं चेक करायची आहे. पुढचा प्रश्न मराठी व्याकरणावरचाच पाहणार आहोत. मी मराठीत पुस्तक वाचतो हे एक वाक्य आहे मित्रांनो. मी मराठीत पुस्तक वाचतो हे एक वाक्य आहे. या वाक्यात विधेय विस्तार ओळखायचा होता आपल्याला. हा जो वाक्य आहे या वाक्यामधला विधेय विस्तार ओळखायचं होतं. त्यासाठी आपल्याला चार ऑप्शन दिले होते, त्यापैकी कोणता उत-, आपल्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे? तर पहा, या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला कर्ता ओळखता आलं पाहिजे, त्याच्यानंतर क्रियापद आणि राहिलेला जो पोर्शन आहे तो विधेय विस्ताराचा असतो. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय ड आपल्या या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर असणार आहे मराठीत पुस्तक वाचतो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर होऊन जातील. पहा काय दिलेलं आहे. मी आता या ठिकाणी वाक्य काय होता, मी मराठीत पुस्तक वाचतो असा वाक्य होता. पहा काय होता, मी मराठीत पुस्तक वाचतो. ठीक आहे, अशा पद्धतीने वाक्य होतं. मग या वाक्यामध्ये मी हे काय आहे, कर्ता आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर वाचतो हे काय आहे, क्रियापद आहे. या वाक्यामधला वाचतो हे क्रियापद आहे आणि मराठीत पुस्तक वाचतो हा काय आहे, विधेय विस्तार आहे. ठीक आहे, मराठीत पुस्तक वाचतो हे पूर्ण काय आहे, विधेय विस्तार आहे. त्यासाठी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ड. मध्ये आपल्याला या ठिकाणी डाऊट क्लिअर झाले असतील.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न चौथा पहा, फुलांचा काय असतो? ठीक आहे, हे सामूहिक शब्द आहे. फुलांचा काय असतो? तर फुलांचा मित्रांनो गुच्छ असतो, सर्वांना माहिती आहे. पर्याय ब आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पर्याय कोणता, पर्याय ब आपल्या प्रश्नाचं उत्तर पाहायला मिळालेलं आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा पहा, द्वंद्व समासाचे उदाहरण कोणते? आता याच्यापैकी पर्यायापैकी आपल्याला द्वंद्व समासाचं उदाहरण चेक करायचं होतं. या चार पर्यायापैकी आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, माता पिता हे द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. स्पष्टीकरणामध्ये पहा, डाऊट क्लिअर करायचं आपल्याला. दोन समसमान अर्थाने शब्द जोडून तयार झालेला समास म्हणजे द्वंद्व समास. ओके, ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सहावा. प्रश्न असा आहे की मन पूर्ण करायचं होतं आपल्याला, एक म्हण दिलेली आहे ती पूर्ण करायचं आहे. काय होतं पहा, नाचता येईना नाचता येईना तर डॅश डॅश या ठिकाणी कोणतं हे पर्यायापैकी ब बसणार आहे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय अ, नाचता येईना तर अंगण वाकडे. ओके, हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. हे लोकप्रिय मराठी म्हण आहे. ओके मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण दररोज अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत मित्रांनो. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि मित्रांनो टेलिग्राम ग्रुपमध्ये आपण या क्लासेसची पी डी एफ टाकत असतो, त्यासाठी आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सात काय दिलेला आहे पहा, लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? ठीक आहे, याच्यावरती पण प्रश्न विचारला जात आहेत. तर लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर मित्रांनो पर्याय अ आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे मराठा, सॉरी काय आहे, मराठा आणि केसरी. ठीक आहे, मराठा व केसरी हे दोन वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांनी सुरू केले होते. ओके, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. लोकमान्य टिळक यांनी इंग्रजीत, पहा लक्षात ठेवा, इंग्रजीत मराठा व मराठीत केसरी वृत्तपत्र सुरू केले होते. ओके, लक्षात ठेवा, कोणते वृत्तपत्र इंग्रजीमध्ये आहे? तर मराठा हे वृत्तपत्र इंग्रजी भाषेमध्ये आहे आणि त्याच्यानंतर मराठी या भाषेमध्ये कोणते वृत्तपत्र? तर केसरी. ठीक आहे, हे वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांनी सुरू केलेले होते. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा पहा काय दिलेला आहे. नक्षा प्रोजेक्ट प्रोजेक्शनपैकी मेर कॅटर प्रोजेक्शनचा उपयोग कशासाठी होतो? बघा, मेर कॅटरचा प्रोजेक्शन हा जो याचा उपयोग कशासाठी केला जातो? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब, समुद्री नेव्हिगेशनसाठी याचा उपयोग केला जातो. ओके, ठीक आहे, काय मॅक मेरकॅटर प्रोजेक्शनमध्ये दिशा अचूक दाखवल्या जातात, त्यासाठी उपयोग केला जातो. त्याच्यानंतर नववा प्रश्न, प्रश्न असा आहे, दोन हजार पंचवीस सालच्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार, यालाच इंटरनॅशनल बुकर प्राईज म्हणून आपण इंग्रजीमध्ये म्हणणार, कोणत्या भारतीय लेखिकाला मिळाला? तर आता या ठिकाणी दोन हजार पंचवीस करंट अफेअर्सवरचा प्रश्न विचारला होता, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणत्या भारतीय लेखिकेला मिळाला होता? तर ह्या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय ब, बानू मुश्ताक यांना हा पुरस्कार मिळाला होता. ओके, काय असेल आपल्या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ब. आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये डाऊट क्लिअर करा. पहा, कन्नड लेखिका, आता हे बानू मुश्ताक ही कन्नड लेखिका आहे, यांना त्यांच्या हार्ट लॅम्प या पुस्तकाबद्दल, कशाबद्दल? हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी दोन हजार पंचवीसमधील आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळाला. ओके, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक दहावा काय विचारला होता पहा, मनपा आयुक्ताची नेमणूक कोण करतो? हे मनपा म्हणजे काय मित्रांनो? तर महानगरपालिका, महानगरपालिका, ठीक आहे, याचा फुल फॉर्म होतो म हे न आणि पा म्हणजे महानगरपालिका यांच्या आयुक्तांची नेमणूक कोण करतो? तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क, राज्य शासन, महाराष्ट्र सरकार या आयुक्तांची नियुक्ती करते महा मनपा. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, मनपा आयुक्ताची नेम नेमणूक महाराष्ट्र सरकार करते. हे राज्य सरकारद्वारे नियुक्त केले केलेले भारतीय प्रशासकीय सेवा, यालाच I A S म्हणणार आपण, अधिकारी असतात. भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी असतात, I A S असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा पहा, काय विचारलं होतं? भारतीय राज्यघटना यावरती प्रश्न विचारला होता. कलम चोवीस हे कशाशी संबंधित आहे? पहा, राज्यघटनेवरती प्रश्न विचारला होता, कलम चोवीस हे कशाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होतं मित्रांनो पर्याय अ, बालमजुरीवर बंदी ही जी आहे कलम चोवीस हे याच्याशी संबंधित आहे. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा, कलम चोवीस नुसार चौदा वर्षाखालील मुलांना धोकादायक उद्योगात कामावर ठेवता येत नाही. ठीक आहे, याच्याशी संबंधित आहे कलम चोवीस. त्याच्यानंतर प्रश्न ब-, बारावा पहा, करंट अफेअर्सवरचाच होता. दोन हजार पंचवीस सालचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार कोणत्या खेळाडूस मिळाला? आता मेजर ध्यानचंद हा जो खेलरत्न पुरस्कार आहे हा खेळामधील सर्वोत्तम म्हणजे सर्वोच्च पुरस्कार म्हणून आपण ओळखतो याला. ठीक आहे, याचे पूर्वीचे नाव होते मित्रांनो राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, ते पण लक्षात ठेवा, राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार याचे नाव बदलून मित्रांनो मेजर ध्यानचंद पुरस्कार असे करण्यात आले. ठीक आहे, तर आपल्या ह्या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? पर्याय ब, मनु भाकर यांना दोन हजार पंचवीस सालचा खेलरत्न माजी सॉरी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळाला. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये पहा आपल्याला काय दिलेलं आहे, या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये नेमबाजी, आता मनु भाकर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे असं जर प्रश्न विचारलं तर नेमबाजी आन्सर द्यायचा आहे. क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी मनु भाकर हिला खेलरत्न हा पुरस्कार मिळाला आहे. ठीक आहे, आपल्याला या ठिकाणी खेळाशी संबंधित पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर प्रश्न तेरावा पहा काय विचारला होता, दोन हजार पंचवीसमध्ये आयोजित I I F A award दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट हा जो पुरस्कार आहे कोणत्या चित्रपटाला मिळाला असा प्रश्न केला होता. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग पर्याय ब लापता लेडीज या चित्रपटाला दोन हजार पंचवीसमध्ये I I F A award दोन हजार पंचवीसचा सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार मिळाला होता. ओके, यामध्ये स्पष्टीकरणात काय दिलेलं आहे पहा, काय दिलेलं आहे तर किरण राव दिग्दर्शित. आता आपल्याला लापता लेडीज या चित्रपटाचे दिग्दर्शित जर विचारलं तर किरण राव आन्सर द्यायचा आहे. आणि लापता लेडीज या चित्रपटाला I I F A दोन हजार पंचवीसमध्ये सर्वोत्तम चित्रपटासह दहा पुरस्कार मिळाले होते. ओके, संख्या जर विचारली लक्षात ठेवा, दहा पुरस्कार मिळाले होते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा पहा, मध्ययुगीन भारतात विजयनगर साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? मध्ययुगीन भारतात विजयनगर या साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल मित्रांनो पर्याय ब हरिहर व बुक्का यांनी विजयनगर साम्राज्याची स्थापना केली होती. ओके, पहा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे तेराशे छत्तीसमध्ये हरिहर बुक्क यांनी बुक्का यांनी विजयनगर साम्राज्य स्थापन केले. कधी? तर तेराशे छत्तीसमध्ये. लक्षात ठेवा, वर्ष विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न मराठी व्याकरणावरचा होता, काळ आणि काळाचे प्रकार यावरती. काय होता प्रश्न, मी उद्या बाजारात जाईन या वाक्यात कोण कोणता काळ आहे? मी उद्या बाजारात जाईल या वाक्यात कोणता काळ आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब भविष्यकाळ. आता हे भविष्यकाळ क्रियापदावरून आपल्याला लक्षात येईल जाईन. जाईन म्हणजे हे भविष्यात घडणारी गोष्ट आहे, त्यासाठी आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय ब भविष्यकाळ. ओके, स्पष्टीकरणामध्ये पहा, जाईन हा शब्द भविष्यकाळ दर्शवतो, यासाठी आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे भविष्यकाळ. अशा टाईपचे प्रश्न आपल्याला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये विचारलेले प्रश्न होते मित्रांनो. कालच्या नऊ तारखेच्या पेपरमध्ये हे सर्व प्रश्न विचारले होते. आता तुम्हाला आयडिया येईल, ज्यांचा पेपर दहा तारीख, अकरा तारीख आणि बारा तारखेला आहे त्यांच्यासाठी हा सेशन अतिशय महत्त्वाचा होता. तर मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. याची पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल या क्लासेसची तर आपल्या टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती तुम्ही जाऊन टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. ठीक आहे, ठीक आहे मित्रांनो, आता भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.